नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर तुरीच्या दरात पुन्हा मोठा बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक आली एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक आली आहे तीन हजार दोनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे बावीस रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आली आहे एक हजार पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे अडुसष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव. आवक आली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे शिरपूर. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे, तर जास्तीचा दरसुद्धा सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रावेर. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण मिळाला सहा हजार आठशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे नव्वद रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.